नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. नमस्कार मंडळी, लोकपतच्या या विशेष भागात आपलं स्वागत. तर केंद्र सरकारची धोरणं आहेत ती शेतकऱ्यांच्या संदर्भात अतिशय निराशाजनक आहेत असा सूर नेहमी ऐकायला मिळतो. तर त्या पार्श्वभूमीवर नेवाशा तालुक्यातले एक प्रगतशील शेतकरी आहेत सोनईचे, जालिंदर पाटील येळवंडे, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर मला सांगा की काय तुमचं म्हणजे सरकारचं जे धोरण आहे, कापूस उत्पादक शेतकरी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील किंवा बरेच ज्या शेतकऱ्यांना समजा आता शेती शेतमालाला हमी भाव किंवा मग हे सगळं न करता कुठंतरी तुटपुंजं अनुदान दिलं जातं, शेतकऱ्यांना नादी लावलं नादाला लावलं जातं, तर हे काय सांगाल या संदर्भात? बोला, काय या या संदर्भात काय सांगाल?
अं, माझी प प्रतिक्रिया आणि एक भानगड अशी आहे का आजपर्यंत केंद्र सरकारने शेतकऱ्याच्या बाबतीत फक्त आश्वासनाची खैरात केली. बोलू का? हां. तर आश्वासनाची खैरात केली ना, जे समजा आपल्याला अं, ज्यांनी आपल्याला अं, मूल्यांकन दिलं होतं, ज्याचं आपल्या पिकाचं वगैरे ज्याला आपण काय म्हणतो, त्यांनी दिलं होतं, त्यांच्या पद्धतीनं आपल्याला त्याचं व- पिकाची किंमत दिली गेली नाही त्याच्यामुळं. आणि तुम्हाला जे फा एक्स्ट्रा जे आश्वासन दिले त्या आश्वासनाच्या बाबतीत तुम्ही आज तगेत त्याची पूर्तता केली नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही निवडणूक आल्यानंतर असं आम्हाला जे आश्वासित करता का समजा लाडक्या बहिणीला आश्वासित करता, आम्हाला करता असे, आणि त्या पद्धतीने तुम्ही जर समजा आश्वासित करता तर त्या पद्धतीनं आमचं जे नुकसान झालं त्या नुकसानाची भरपाई होऊ शकत नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आम्हाला एक काम करा, कोणतं का आम्हाला आश्वासित करू नका, असं देत तसं देतो. फक्त आमच्या मालाला काय करा, योग्य भाव द्या आणि योग्य भाव दिल्यानंतर आम्हाला कोणापुढंही हात पसरण्याची पाळी येणार नाही, असं आमचं ठाम मत आहे. परंतु केंद्र सरकार तसं करत नाही. बाकीच्या मतपेटीचा मतपेटीविषयी विषय घेऊन ते सर्वांना तशा पद्धतीचा आमिष दाखवतात आणि आमिष दाखवल्यानंतर लाडक्या बहिणी असेल किंवा मधले दोन हजारचे दोन हजारचे प्रयोग असतील, लोक त्याच्याकडे लगेच आकर्षित होतात आणि त्याप्रमाणे लोक मग मतपेटीमध्ये परिवर्तन घडवून आणतात आणि खऱ्या अर्थाने भाजपला तेच आज फायदेशीर ठरू राहिलेलं आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी हा त्या ठिकाणी फार मोठी चूक भवितव्याची करू राहिलेला आहे आणि हे भवितव्य क्षणिक आहे. तुम्ही तुमच्या मालाला हमी भाव मागा असं आहे.
आणि हमी भाव तुम्ही जर मागितला तर तुम्हाला कोणाकडेही हात पसरण्याची गरज नाही.
आता विषय असा आहे, कापूस उत्पादक शेतकरी दिवाळीच्या आशेने, म्हणजे दिवाळीला पैसे मिळतील, चार पैसे मिळतील या आशेनं कापूस उत्पादन कापूस उत्पादन घेतात, मात्र त्यांना त्यांच्या पदरी निराशा पडते. तर काय सांगेल या संदर्भात?
येळवणे पाटीलला तर मी तसं तर असं सांगतो का सरकारने आमच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. पानं कसे पुसले? वाटाण्याच्या अक्षता पुसलेल्या आहे. एक प्रकार असं झालेला आहे का ज्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे अशा पद्धतीने रेट मिळतील, परंतु एक प्रकार असं झालं आहे का सरकारचं आणि व्यापाऱ्याचं संगनमत आहे आणि त्या पद्धतीनं ते आम्हाला काय सहा हजार सात सहा पावणे सात हजार पुढं रेट देऊ शकत नाही. कारण प्रकार असं झालेला आहे का शासकीय जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्हाला आणि त्या क्वालिटीनुसार आम्हाला जवळजवळ आठ हजारच्या दरम्यान आम्हाला रेट मिळायला पाहिजेत. कारण क्वालिटीप्रमाणे आज मितीला जे समजा शासकीय निर्णय आहेत त्याप्रमाणे आम्हाला आठ हजारचे निर्णय आणि त्याप्रमाणे आम्हाला रेट मिळायला पाहिजे. पण त्या पद्धतीने व्यापाऱ्याचं आणि सरकारचं संगनमत आहे त्याच्यामुळं आम्हाला सहा साडेसहा हजारच्या पुढं हे रेट देत नाही. त्याच्यामुळं शेतकरी अत्यंत प्रचंड नाराज आहेत. परंतु नाराज हातबल असे आहेत का शेतकरी संघटना नाही, संघटनेमुळे ते आज हातबल आहेत. त्याच्यामुळे ते नाविलाजानं आज अतिशय वाईट परिस्थिती असल्यामुळं त्यांना कापूस विकावा लागत आहे.
आता विषय जसं कापसाचा निघाला तसाच ऊसाचा प्रश्न आहे. ऊस उत्पादक ऊस ऊस उत्पादक त्या त्या शेतकऱ्याचे काय, ऊस उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्याचे त्यांचे प्रश्न काय आणि त्यावर काय सरकारनं काय करावं, काय तुमची अपेक्षा आहे?
बोलू का? तर मित्र कापसाचा विषय आपल्याला आज मी तरी संपलेला आहे. पंधरा तीन वारामध्ये एक महिन्यामध्ये कापसाचा विषय आपला संपणार आहे. पण खऱ्या अर्थानं अर्थकारण जे आहे आणि अर्थकारण अशा पद्धतीने आहे की आपल्या कारखान्यामध्ये परिसर जो आहे ते मुळा कारखान्याचा अर्थकारण आपल्या प्रपंचाशी निगडीत आहे, परंतु त्याचा ऊसाचं त्याच्यामधून बेनिफिट आणि आउट ऑफ the काहीच भेटत नाही. कारण कसं आज लेबरचे प्र लेबरचे प्रश्न, लेबर मेंटेनन्स प्रश्न, आज खताची समस्या आणि दुसरी गोष्ट आणि कारखान्याचा भाव याचा ताळमेळ कुठंच बसू शकत नाही. इतक्या पद्धतीचे आज शेतकऱ्याची हॅरेसमेंट होऊ राहिली आणि हॅरेसमेंटमध्ये त्याला कोणीच वाली नाही, कारखाना नाही किंवा दुसरी उत कोणीच नाही.
बरोबर.
आणि त्या पद्धतीनं नाविलाज असतो त्याला दुसरे कारखाने आमिष देतात, पण त्या आमिषापोटी कारखाने त्याचं वजन मारतात. वजन मारल्यानंतर त्याच्या लक्षात येत नाही त्याच्या आईला सगळ्या त्याने तर मला बस ब बत्तीसशे दिला, तेहतीसशे दिला, पण खऱ्या अर्थाने अतिशय असा आहे आणि बिचारा शेतकरी त्याच्या लक्षात येत नाही का त्यांनी माझं वजन किती मारलेलं आहे. त्याच्यामुळं नाविलाजानं तो तिकडं आकर्षित होतो. पण खऱ्या अर्थाने एकच प्रकार आहे का ह्या ठिकाणी शेतकऱ्याच्या पाठीमागं कोणी समर्थपणे ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे पाटील की कारखान्याने जो जो ऊस ऊसाचा काटा कारखान्यात असतो तो शेतकरी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊसाचं वजन बाहेरून कुठूनही करून आणावं, असे
हा बाहेरून करून आणावं. कारण बाहेरून करून आणायला काही का शेतकऱ्यांनी हा कारखान्याने परवानगी दे, काय हरकत नाही, आमचं म्हणणं आहे तुमचं, अरे आम्हाला तुमचं अजिबात एक ग्रॅमचं नको आहे, पण तुमचं कष्टाचं तुम्हाला काय मोल मिळावं, तुमचं काय करावं, तशा पद्धतीने न्याय मिळावा, हीच भूमिका आमची कारखान्याची.
अशी परवानगी कारखान्याने द्यावी.
पण तशा पद्धतीनं शेतकऱ्यामध्ये आजपर्यंत अशा पद्धतीनं सूर निर्माण झालेला नाही. म्हणूनच एक शेतकरी म्हणून मी अशी विनंती करतो का कारखान्यानं बाहेरच्या वजनाला प्राधान्य द्यावं, ते वजनाला त्यांनी मान्यता द्यावी, म्हणून हेच महत्त्वाचं आहे. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्याप्रमाणे बाहेर रेट येत त्याप्रमाणे रेट ॲडव्हान्स पेड करावं आणि शासकीय कपात करू नये.
धन्यवाद. आपण खूपच चांगल्या विषयाला हात घातला, चांगल्या चांगल्या विषयाशी आम्ही विचारलेला आहे.
शासकीय कपात करू नये.
तर प्रश्न आपल्याला समोर सांगोपांग चर्चा झाली आणि अतिशय मुद्देसूद तुम्ही बोललात आणि Lokpat YouTube channel शी तुम्ही संवाद साधल्याबद्दल तुमचे धन्यवाद.